एकशे मला वाटतं पंच्याण्णव ओपन स्पेस आपले मंजूर झाले.
सगळे ओपन प्लेस राहतात. आणि रस्त्यावरती ना लाईट वगैरे पण नाही, अंधार असतो पूर्ण रोडावरती. खंबे बी नाही तिकडे.
गणपती बसवला, यावेळेस दुसरा नवीन स्टेज तयार केला, तिथं गणपती बसवला, स्टेज तसाच ओपन पडलेला आहे, त्याचा वापर कोणीच केला नाही त्या स्टेजचा.
तेच हा विषयच नको पाहिजे होता.
मग उपयोग
ते चुकीची पद्धत आहे.
स्टेजचा वापर दुसऱ्या कारणांकरता होतो, म्हणजे मग ते धार्मिक करून टाकतात, त्याच्यावर काहीतरी अतिक्रमण करून तो.
काय स्टेज बांधून? बांधूनच उपयोग नाही ना मग. जो तो ज्याच्या त्याच्या परीने वेगळं करतो. आता सध्या चालू गणपती आहे, चालू गणपती मधला विषय, स्टेज तसाच पडलेला आहे आणि गणपती साईडने स्टेज बनवून तिथं बसवला आहे.
हा विषयच नको.
मग आपला स्टेज बनवून उपयोग काय?
नमस्कार, मी गौरव रमेश पाटील, प्रभाग क्रमांक नऊ मधील रहिवासी. आमचा गट क्रमांक त्रेचाळीस एक एक ब असा येतो. आमच्या एरियामधील जो ओपन प्लेस आहे त्याच्यामध्ये आता जातीय म्हणा, सामाजिक म्हणा, अशा प्रकारे ओपन प्लेसमध्ये अतिक्रमण होते. आम्ही त्याचबद्दल शिवसाहेबांना आता आज निवेदन द्यायला आलेलो होतो. त्या निवेदनात आम्ही शिवसाहेबांना असं सांगितलं की आमच्या एरियातील लोकांनाच तो ओपन प्लेसचा वापर व्हायला पाहिजे आणि ओपन प्लेसचा वापर फक्त परमिशननुसार एक दिवसाच्या परमिशनवर सगळ्यांना व्हायला, असं कोणी त्याच्यावर अतिक्रमण करू नये, कुठलेही धार्मिक म्हणा, सामाजिक म्हणा, त्याच्यामुळे बाकी समाजामध्ये पण तेढ निर्माण होतो. आणि त्या ओपन प्लेसचा ओपन जिम म्हणून ट्रॅकसाठी असा वापर करण्यासाठी आम्ही शिवसाहेबांना निवेदन दिलेले आहे. आणि भविष्यात त्यांनी आमच्या ओपन प्लेसचं डेव्हलपमेंट, एरियातील रस्ते या दोन चार गोष्टींचं लक्ष देऊन आमच्या एरियाचा डेव्हलपमेंट करावा.